नमस्कार प्रेक्षकांनो, ह्या थोडं तुझं थोडं माझं या मालिकेत आता खूप मोठा ट्विस्ट येताना दिसणार आहे आणि हा भयंकर असा ट्विस्ट आहे. या रणजीतचा प्लॅन त्याच्यावरच उलटताना दिसत आहे. या मानसी आणि तेजसमध्ये प्रचंड गैरसमज होतात. ही मानसी माझ्यापासून गोष्टी लपवते आणि त्याच्यापासून वेगळं व्हायला पाहिजे अशा पद्धतीचं त्याचा समज असतो. सगळं काही खरं सांगितलं पाहिजे, वाईट वागून त्याच्यापासून लांब गेलं पाहिजे. आणि हिलाही कळतं की तेजसला मी यांच्याकडे म्हणजे रणजितकडे काम करते हे सगळं समजलं. तेव्हापासूनच यांच्या वागण्यात बदल झाले. मी खोटं बोलले, लपून ठेवलं, हे करायला नको होतं. आणि इथे हा तेजस मानसीला भेटायला त्याच्या ऑफिसच्या इथे येत असतो आणि रस्त्याने चालत असतो आणि ही मानसी त्याला बघते, आवाज देते. परंतु यानंतर हा रणजित काही माणसांना सुपारी देतो या तेजसला मारण्यासाठी. त्यामुळे तो गाडीत जिथं बसलेला असतो त्याच्या बाजूने एक ट्रक येतो, त्याला सुपारी दिलेली असते रणजितला उडवण्याची. आणि जसा तिथं ट्रक येत असतो तिथे मानसीचं लक्ष तिकडं जातं आणि नंतर मग राष्ट्रहित असा आवाज देते, पण त्याला कळत नाही. शेवटी ती धावत पळत येते. ट्रक डायरेक्ट समोर आल्यानंतर ती त्याला धक्का देते, वाचवते. परंतु या अपघातात ही मानसी मात्र प्रचंड गंभीर जखमी होताना दिसत आहे. आणि मागे बघितल्यावर या तेजसलाही खूप मोठा धक्का बसतो. आणि मग लकी चाम लकी चाम करत, प्लीज डोळे झाकू नका, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, लवकरात लवकर आपण दवाखान्यात जाऊ, प्लीज तुम्ही डोळे झाकू नका. तेव्हा ही माणसं इथे बोलत असते की मी तुमच्यापासून गोष्टी लपवायला नको हव्या होत्या. तेव्हा ती बोलते तुम्ही एक शब्दही बोलू नका, काहीच बोलू नका, माझ्याकडे बघा, डोळे झाकू नका, लवकर ॲम्ब्युलन्सला कोणीतरी बोलवा. आणि लगेच एकजण ॲम्ब्युलन्सला फोन करतो. बिचारे हा तिचा नवरा वाटतं, हिला वाचवताना ही जखमी झाली. आणि इथे या रणजितलाही खूप मोठा धक्का बसलेला असतो. तो इथे या तेजसला मारायला निघालेला होता, परंतु या तेजसला वाचवण्यासाठी मानसी पुढे धावून आली आणि या तेजसच्या ऐवजी मानसीचा खूप भयंकर अपघात झाल्याने तोही टेन्शनमध्ये येतो इकडे. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना या गायत्रीचा त्याला फोन येतो आणि ती एकही शब्द न बोलता डायरेक्ट अभिनंदन अभिनंदन, आपल्या रस्त्यातला काटा दूर झाला ना, तर तेजसची आहे की या जगात गेला की जागावरच खाल्ला झाला असं खूप बोलत असते. आपल्या आपल्या शेवटी यशस्वी झाला हा तेजस, आपल्या रस्त्यातून दूर झाला, आता मानसी तुमची होईल. आणि बरंच ही बडबड करताना दिसते, परंतु हा रणजित इथे या मानसीचा अपघात झाल्याने मानसिक धक्क्यात असतो आणि याविषयी गायत्रीला काहीच माहीत नसतं. आता इथे टेम्पोने उडवलं म्हटलं तो काही जगणार नाही. आता प्रभूंच्या घरी शोककुल सभा इथे होईल आणि शोकाकुल वातावरण होईल आणि त्याच्यामुळे मला नाईलाजाने आणि खोटं खोटं का होईना अश्रू गावावे लागतील, कारण अशा वेळेस सेलिब्रेट करणं चुकीचं आहे ना, त्याच्यामुळे काही मला करावं लागेल. आणि इथे हा तेजस काहीच बोलत नाही, फोन ठेवून देतो. सॉरी, हा रणजित काय बोलत नाही, फोन ठेवून जातो. तेव्हा ही गायत्री बोलते की आनंदामध्ये यांना शब्द फुटत नसेल म्हणून. आणि इथे हा तेजस या मानसीला बोलत असतो, तुम्ही प्लीज डोळे बंद करू नका, उघडेच ठेवा, ओरडा माझ्यावर हवं तर, पण शांत बसू नका, डोळे उघडे ठेवा आणि प्लीज बघा ना फोन लागला का, बोलवा ना लवकर, असं बोलतो. आणि इथे हा रणजितसुद्धा टेन्शनमध्ये असतो, मला यांना मारायचं नव्हतं, हे वेगळंच झाले, त्यांना काहीतरी लगेच वाचवलं पाहिजे. आणि हा तेजस नुसता गप्पा मारत बसलाय, इथेच तडफडत बसलाय आणि तो लगेच इमर्जन्सीमध्ये गाडीत बसतो आणि त्यांच्यासमोर गाडी घेऊन जाणारच असतो, पण विचार करतो मी जाऊ की नको, मी जर गेलो तर सतत हजार प्रश्न तिथे उपस्थित होतील, नक्की जाऊ का नको, तोही या ठिकाणी हतबल होतो. आणि त्या हा तेजसलाही कळत नाही, हा सारखं सारखं डोळे उघडं ठेवा, डोळे झाकू नका, माझ्याशी बोलत राहा असं बोलतो. आणि त्यानंतर ॲम्ब्युलन्स लवकर येत असणार तो आजूबाजूच्या काही गाड्या येतात, प्लीज ऐका ना, इमर्जन्सी आहे, माझा ऐका, गाडी थांबवा असं बोलत असताना इथे या माणसाची आई आलेली असते. तेव्हा ती तेजसची आई बोलते की हा असं वेड्यासारखं तेजस वागतो, मी तिच्या योग्यतेचा नाही आहे, माणसाच्या असं बोलत आहे असं विचार करतोय तो. यानंतर पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की ही माणसाची आई आलेली असते, बोलते की यांना अजून तेजसने काही सांगितलेलं दिसत नाही म्हणूनच हे असं बोलताय, उगाच मी या विषयावर जर काही बोललो तर उगाच घरामध्ये टेन्शन वाढेल, उगाच वाद नको, तमाशे नको, म्हणून मी ही शांत बसते. आणि इथे आई बोलते की या तेजसला काही दुर्बुद्धी सुचली, एवढी माणसासारखी छान पोरगी त्याच्या आयुष्यात आली, आम्ही आधी सून म्हणून स्वीकारायला तिचा तयार नव्हतो, परंतु तिच्या वागण्यात आता आम्ही पण तिला सून म्हणून स्वीकारतोय, सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या, पण याला दुर्बुद्धी सुचली, जोडवी काढायला निघालाय, पण मी काढू दिली नाही आणि मी तिच्या योग्य नाही आहे, तिच्यापासून वेगळं होण्याचा तो निर्णय घेतोय, आम्हाला हे बिलकुल पटलं नाही आहे आणि मी तुमचे हात जोडून या सगळ्याविषयी माफी मागते, आमचा तेजस खूप चांगला आहे. तेव्हा ही मानसीची आई बोलते तेजसविषयी माझ्या मनात काही शंका नाही आहे, पण त्यांच्या मनात जे काही खूळ आहे की मी मानसीच्या योग्य नाही आहे, उलट मी मला तेच मानसीसाठी योग्य वाटतं, त्यामुळे त्यांना प्लीज समजवा हे सांगायला मी ते आले होते. तेव्हा हो, मी नक्की प्रयत्न करेल. आणि ते दुसरीकडे ही जखमी अवस्थेत मानसी पडलेली असते, हा तेजस तिला वाचवण्याचा प्रयत्न करतो, डोळे उघडेच ठेवा सारखं सारखं बोलत असतो. ॲम्ब्युलन्सही थोड्या वेळाने या ठिकाणी येताना दिसते आणि मग ॲम्ब्युलन्स घेऊन या मानसीला जाताना आपल्याला दिसत आहे. दुसरीकडे इथे ते या रणजितला भेटायला ही गायत्री आलेली असते आणि बुफे घेऊन आलेली असते आणि अभिनंदन, आपला प्लॅन यशस्वी झाला, तो तेजस संपला. तेव्हा ती बोलते आणि बरीच बडबड या ठिकाणी गायत्री करताना दिसते. तेव्हा हा रणजित बोलतो, ॲक्सिडेंट तेजसचा नाही मानसीचा झाला आहे. काय हे कसं शक्य आहे? हो, आणि ती भयंकर जखमी आहे. तेव्हा ही बोलते की तेजसचा ॲक्सिडेंट झाला काय, मानसीचा ॲक्सिडेंट झाला काय, फायदा आपलाच आहे. मानसी मेली तर ह्या तेजसची ताकद जाईल. तेव्हा हा रणजित भडतो, तुम्ही काय बोलताय कळतंय का? जर मानसीला जर काय तर मी स्वतःला माफ करणार नाही, माझं काय करून घेईल कळणार नाही, त्यामुळे तुम्ही हे असं बोलूच नका. तेव्हा हो शांत, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, मानसीला काय होणार नाही. हा पेपर घ्या, तोंड पुसा जरा, तुम्ही काळजी करू नका. एक काम करा, तुम्ही दवाखान्यात जा. तेव्हा नाही, दवाखान्यात नाही, मी आत्ताच त्याचे जाणार होतो, पण त्यांना संशय आला असता म्हणून गेलो नाही. तेव्हा हो ठीक आहे, पण तुम्ही दवाखान्यात नाही गेला ना तर जास्त जास्त संशय होईल, त्यामुळे तुम्ही जा. ती माणसे मेली का नाही ते कळेल ना. तेव्हा हा रणजित बोलतो, काय बोलताय तुम्ही? तेव्हा ही शब्द फिरवते आणि बोलते की म्हणजे माणसाची तब्येत कशी आहे काय आहे ते कळेल, तुम्ही जर दवाखान्यात गेला नाही तर जास्त संशय येईल. आणि ही चेहऱ्यावरचा एक्सप्रेशन आधी घालवा, हे टिश्यू पेपर घ्या, चेहरा पुसा आणि तिकडे जा. आणि इथे ही गायत्री खूप खुश होती, कारण तेजस मेला काय मानसी मेला काय त्याच्यासाठी एकच आहे, दोन्ही आनंदाचे क्षण आहे. आणि इथे दुसरीकडे हॉस्पिटलवर आल्यानंतर हा तेजस सारखा सारखा बोलत असतो, प्लीज तुम्ही ओरडा, माझ्याशी बोला, पण डोळे झाकू नका. आणि ऑपरेशन थिएटरमध्ये डायरेक्ट तो तिला घेऊन स्ट्रेचरवर जातो. तेवढ्यात नर्स बोलते, तुम्ही असं का करताय, डायरेक्ट ऑपरेशन थिएटरमध्ये कशा का जाताय? तेव्हा बोलतो, प्लीज इमर्जन्सी केस आहे, ह्यांची शुद्ध हरपले, रक्त खूप वाहून गेले, प्लीज लवकर तुम्ही ऑपरेशन करा. तेव्हा ते बोलते, हो आम्ही करू, पण आधी तुम्ही फॉर्मॅलिटी पूर्ण करा, ॲक्सिडेंटची केस आहे, फॉर्मॅलिटी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही ऑपरेशन थिएटरमध्ये तिला घेऊन जाऊ शकत नाही. अहो कळतंय का, यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, तुम्ही हे काय बोलताय, तुमचे सिनियर डॉक्टर कुठे ते मला सांगा. तेवढ्यात तो एक डॉक्टर जात असतो, डॉक्टर ऐका नाही, खूप इमर्जन्सी केस आहे, रक्त वाहून गेले आणि सिरियस आहे, प्लीज तेवढं ऑपरेशन करा. तेव्हा हा डॉक्टर बोलतो, ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही फॉर्मॅलिटी पूर्ण करून घ्या, तोवर आम्ही ऑपरेशनची तयारी करून ऑपरेशन सुरू करतो. आणि मी तर मग ही मानसीची आई सतत या तेजसला फोन करत असते, हे दोघे कुठे आहेत, काय एकत्र आहेत काय, सगळं बघायला, कारण सत्य सांगायला तो तेजस तिला गेलेला असतो, परंतु हा तेजस फोन उचलत नाही. रिसेप्शनला सगळे फॉर्मॅलिटी पूर्ण करत असतो आणि पूर्ण केल्यानंतर सगळे फॉर्म लिहून झाल्यानंतर तो खूप इमोशनल होतो, जुन्या आठवणीमध्ये रमतो. आणि त्यानंतर नर्स बोलते की तुम्ही पेशंटशी काय नातं हे लिहिलं नाही. त्यानंतर तो विचार करतो, मी नक्की नातं काय लिहू, आणि तिने खूप माझ्यावर प्रेम केले, त्यामुळं तिथे नवरा म्हणून असं तो मेन्शन करताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि आता येणाऱ्या भागामध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की इथे हॉस्पिटलमध्ये हा तेजस थोडे पैसे घेऊन येतो आणि बोलतो की प्लीज हे पैसे घ्या, तुम्ही ऑपरेशनची तयारी करा. तेव्हा नर्स बोलते तुमचे पैसे पूर्णपणे भरले. तेव्हा तो नाव विचारतो कोणी भरले, तेव्हा ती नर्स तेजस प्रभू त्याचंच नाव घेताना या ठिकाणी दिसते. आणि रणजित इथे मानसीला बघायला आलेला असतो. मानसी कशी असं तो बोलतो, तेव्हा तुम्हाला कसं कळलं असा प्रश्न हा तेजस बोलताना दिसतोय. आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळतंय.